कोल्हापूर पन्हाळा येथे झालेल्या स्टेट लेव्हल इन्व्हिटेशनल फुटबॉल स्पर्धेत मंत्राज स्पोर्टिंग क्लबने चमकदार कामगिरी केली. दिनांक 7 मे 2025 ते 9 मे 2025 रोजी कोल्हापूर पन्हाळा येथे झालेल्या स्टेट लेव्हल इन्व्हिटेशनल फुटबॉल टुर्नामेंटमध्ये सांगलीतील फुटबॉल मंत्राज स्पोर्टिंग क्लबने चांगलं यश संपादन केले. या स्पर्धेत अंडर 9, 11, 13 आणि अंडर 15 या वयोगटात स्पर्धा पार पडल्या. त्यात सहभाग घेऊन खेळाडूंनी चांगलं यश मिळवले. अंडर 9 वयोगटात संघाला उपविजेतेपद मिळाले. संघाचा पहिला सामना बलाढ्यशा मुंबई संघाबरोबर झाला. या सामन्यात सोहम चावला याने सुरेख गोल नोंदवून हा सामना 1-1 गोलने बरोबरीत संपला. दुसरा सामना पुणे संघाबरोबर झाला. या सामन्यात सोहम चावला यानेच गोल नोंदवून संघाला फायनलमध्ये प्रवेश करून दिला. अंडर 11 आणि अंडर 15 या वयोगटाला फर्स्ट आणि सेकंड रनरअप पद मिळाले. या स्पर्धेतील अंडर 9 वयोगटातील बेस्ट डिफेन्स म्हणून ध्रुव पाटील या खेळाडूला गौरवण्यात आले. टीम कोच म्हणून श्रेयश खराडे यांनी काम पाहिले. या स्पर्धेसाठी सिनियर फुटबॉल कोच विजय ठाणेदार, सहदेव हुलवान आणि रोहित वाले यांचे मार्गदर्शन लाभले.